हैदराबाद मुक्ती संग्रामापासून हा क्रांतिकारकाचा जिल्हा राहिलेला जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख देशभरामध्ये खूप काही चांगल्या पद्धतीनं झालेली होती, पण गेल्या 15 ते 20 वर्षापासून हा आपला बीड जिल्हा क्रांतिकारकाच्या ऐवजी एक गुंडांचा जिल्हा म्हणून आज देशामध्ये फेमस झालेला आहे. शर्मेनं आमच्यासारख्याला मान खाली घालावी लागते. हे पवनचक्कीचा विषय हा आज आलेला आहे. संगीत डिगोळेपासून परळीमध्ये ते आंधळे सरपंचपर्यंत आत्तापर्यंत जे काही खून झालेले आहेत ते खून पैशाच्या जोरावर दाबले गेलेले, त्या कुटुंबामधल्या काका गर्जेसारखा त्याच्या मंडळीला धमकी देऊन, त्याच्या भावाला धमकी देऊन कोर्टामध्ये ते जॉबसुद्धा फिरवल्या गेलेले. हा इतिहास हा झाकून राहिलेला नाही. आत्तापर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि कुणी लोकशाही प्रकारे जर मान जर वर केली तर त्याला संपवून टाकायचं, ही गुंडगिरी खूप काही वाढलेली आहे. संतोष देशमुखचं सरपंचाचं प्रकरण झालं आणि खरोखरच ह्या गुंडगिरीला वाचा बीड जिल्ह्यातल्या फुटल्या गेली. आज कित्येक उदाहरण आहेत. शाळा असेल, आत्ता फडसाहेबांनी सांगितलं, पत्रकार साहेबाला माझ्या विनंती, परळीच्या पत्रकाराला आम्हाला विनंती करून काय उपयोग नाही. आंबेजोगाईचे सुज्ञान पत्रकार आहात, सखोल जर ह्या खोलात जर गेलं तर प्रत्येक शाळेवर शाळेमध्ये न जाणारे शिक्षक, विद्यार्थी संख्या सुद्धा तिथं नसताना सुद्धा शिक्षकाची भरती त्या ठिकाणी. अशी फेमस वैजनाथ शाळा जुनी, त्या जुन्या वैजनाथ शाळेचा जरी विषय घेतला, फक्त नुसत्या जुन्या वैजनाथ शाळेचा, तिथं सुद्धा यक्ष शिक्षकाची भरती भरपूर आहे. त्या प्रकरणात मी स्वतः चौकशा केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सौर ऊर्जेचा विषय, परळीमध्ये जे काय सौर ऊर्जा प्रकल्प पाठीमागे झाला त्याच्यामध्ये सुद्धा अशा दहशत करून शेतकऱ्याच्या जमिनी दाब दडप करून घेतल्या गेल्या. एका दलिताचं प्रकरण माझ्याकडे आलं होतं, त्याची जमीन धमकी देऊन घेतल्या गेली, परंतु तो सुद्धा टिकला नाही, त्याला सुद्धा धमक्या दिल्या गेल्या आणि वेगळ्या पद्धतीने पैसे देऊन ते सुद्धा जिथे तिथं दाबण्यात आलं. कारण का कुठलाही उद्योग बीड जिल्ह्यामध्ये येऊ, अगोदर आमचा हप्ता आमच्याकडे द्या, आणि त्याच्यात जर नाही डिलिंग झाली तर मग त्या ठिकाणी त्रास द्यायचा. हे सर्रास उद्योग जे बीड जिल्ह्यामध्ये चालू झालेले हे एकदम चुकीच्या पद्धतीने आहेत. आमच्या परळीमध्ये माणूस म्हणून सुद्धा आम्हाला जगण्याचा अधिकार नाही. कुठलंही प्रकरण असो, पोलीस स्टेशनला जर गेलं तर त्या पोलीसचा PI बाहेर जातो आम्ही चर्चा करत असताना आणि बाहेर जाऊन फोन करतो आणि त्याच्यानंतर आमच्याशी चर्चा करतो. असे कित्येक उदाहरण, कित्येक प्रकरण. गणेश ज्वेलर्सचं प्रकरण गेल्या 2 वर्षापूर्वीचं घ्या, कालचं डॉक्टर अट्रॉसिटीचं खोटं एकदम प्रकरण घ्या, असे कित्येक प्रकरण आहेत. आणि असे आणखी कित्येक प्रकरण की रेकॉर्डही आलेले नाही. ट्रॅक्टर खाली घालून माणसं मारलेले, वेगवेगळ्या पद्धतीने माणसं मारलेले. उदाहरणार्थ गेल्या महिन्यापूर्वीची गाडी खाली एक लमाण समाजाची महिला गाडी खाली चिरडल्या गेली. त्या ठिकाणी लगेच तिची साधी मौत सुद्धा तिच्या गावामध्ये झाली नाही, बाहेर गेली, जाळलं तिला बाहेर आणि ते कुटुंब ॲडजस्ट पैसे देऊन केलं. असे कित्येक प्रकारात परळी. योगायोगाने ह्या संतोष देशमुखच्या रूपाने ही वाचा फुटलेली. आणि माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती की अन्याय अत्याचाराच्या विरोधात सर्वांनीच जे सुज्ञ आहेत, मग राजकीय क्षेत्र असते, समाज क्षेत्रात असते, पत्रकार बंधू असतील, या सर्वांनीच आवाज उठविणं ही काळाची गरज आहे. तरच आपण सुखी जीवन जगू शकू. परळीमध्ये व्यापारी वर्ग जे चांगले व्यापारी होते, आम्ही लहानपणी पाहतो होतो लातूरचा माल, परभणीचा माल परळीच्या मार्केटमध्ये यायचा. परळीमध्ये मोठे मोठे उद्योग होते, आज सर्व उद्योग संपलेले आहेत. साधी गुटख्याची एजन्सी सुद्धा व्यापारी बांधवाकडे ठेवल्या गेलेली नाही. साधी गुटख्याची, बाकी तर काय असेल ते तुम्ही बघा. साधी गुटख्याची एजन्सी सुद्धा व्यापारी बांधवाकडे ठेवली नाही, ती सुद्धा धमक्या देऊन रिव्हॉल्वर्स दाखवून एजन्सी लुटलेल्या आहेत. आणि ह्या कुणाकडे, हे आता काय झाकून राहिलेलं नाही. हे सगळं तुम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे. हे सगळं जे आहे काही असो, साधं 50 लाखाचं टेंडर जर असेल तर तेही मलाच मिळायला पाहिजे, इतर कुणीही माणसाने केलं नाही. आणि ही प्रवृत्ती वंजारा समाजाला मी दोष देत नाही. वंजारा समाजामधले 90% गरीब लोक एवढे चांगले, परंतु 10% जे लुटारू, ह्या लुटारूनं बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण हैदोस हा घातलेला आहे. एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.